तर मित्रांनो, आता घेतले झेंडे आणि तोरण आणि आता जातो आता आम्ही गावा. तर हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता शिवजयंती जवळ आलेली आहे, तर आता आम्ही चाललो तोरण आणि झेंडे आणायला ओरल्याले. तर चला मग, तर चलो. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो ओर्यामध्ये आणि आता एखादी दुकान पाहून तोरण आणि झेंडे घेऊ. झालं. तर मित्रांनो, आता घेतले झेंडे आणि तोरण आणि आता जातो आता आम्ही गावाकडे. तर मित्रांनो, आता चालू आहे आमचं किल्ल्याचं काम. आता बाकीचं झालं, आता पेंटिंग डेंटिंग चालू आहे. इकडे आपला कैलास भाऊ तर एकदमच बिझी दिसू राहिला आपल्याला. आणि तो तिकडे शेल्यावरचा ब्रशवाला तर अरे बापरे, एकदम खतरनाकच काम दिसत आहे त्याचं.
खड्डेले मारू का?
नाही, खालचं नको, खालचं कापायचं आहे. तर मित्रांनो, इकडे पुन्हा सारंग भाऊ आहे, शिवजयंतीच्या कार्यक्रमाची नियमावली ठरवत, तुम्ही पाहू शकता. अरे का सारंग भाऊ, का चालू आहे?
काय नाही, नियोजन लिस्ट बनवणं चालू आहे.
शिवजयंतीचे.
शिवजयंतीची 19 तारीख.
भव्य महाकाला राहते आमचा.
आता काही झालं आहे पेंटिंगचं काम, आता काही पेंटिंगचं काम बाकी आहे. इकडे आता ह्या याचा भीती झालेलं आहे. नंतर येथे विटाची डिझाईन काढायची याच्यावर, आणि याच्यावर आता भीतीची डिझाईन काढणं चालू आहे पुन्हा. तिकडे सारंग भाऊ विटीचं काम, दरवाजाचं काम करत आहे. दाखव तिकडे दरवाजाचं काम दाखव, सारंग भाऊचं जवळून दाखव पूर्ण, सारंग भाऊ दिसला पाहिजे. तर मित्रांनो आता आमचे चालू आहे झेंडे आणि तोरणं बांधणे. तर तुम्ही पाहू शकता आमचा सूरज भाऊ बांधत आहे तो तोरण, आणि आता झेंडा बांधलेलाच आहे.
होल्डिंग होती ना हे.
आहे ना वसण्या?
नाही ते
जाऊ दे कैल्याची, कैल्याची बीज जाऊ दे, मायवाली घे.
टाइमपास नाही पाहिजे.
टाइमपास नाही पाहिजे, टाइमपास नाही पाहिजे म्हणून राहते सगळ्या वेळ.
हा, लय बाहेर गेलं, लय बाहेर गेलं, लय बाहेर गेलं.
ठोक ठोक खिरे ठोक.
इथं आहे का खिऱ्याला?
ते जाऊ दे.
पहिले पद्धतशीर पाय.
बीर बाहेर गेली, बीर बाहेर गेली.
कुठं?
उलटी झाली
रेषेच्या बाहेर, रेषेच्या बाहेर गेली. हा, आता आली, आता आली.
भीत उलटी झाली मग. मामा काही पाहत नाही.
चिटकू नाही का?
हो,
मी आता कुठं कुठं पाहणार आहोत?
तेच म्हण, फक्त एकच शब्द येते तुले.
मी का का पाहणार आहोत? ते लेवल मध्ये आहे का नाही ते कर का इकडे ये, हे कोणते
म्हणजे मी पाहतच ना. मग घर बांधता तुम्ही, पाय बरं टाकल्या कामी पडला का नाही माझ्या डोकं? ते मी
हो, तर बरोबर आहे, तू म्हणे ना माझ्या डोकसं घे, माझ्या डोकसं घे.
होय मामा, तूच दाबणं काय ना मा दबून नाही राहिली. मूर्ती मा आता ना.
का करू राहिला यार, हे साधं काम नाही करत सर.
काय ते मामाकडे द्यायला लागते तर.
असं करत.
हे खाली एक लावून दे, मग बाकीचे मी ठोकतो.
हा, हा.
एक इथं लावून दे, मग बाकीच्या मंदात याले मी
का केलं यार?
हा, वरतून काढा लावायच्या.
गॅपा खूप ठेवल्या का?
हो ना.
तिच्यात फट्या नाही का अशा, तिच्यात काड्या टाकायच्या वरून मंडप
ठेवून द्यायचा. अरे अरे
त्याची भीत लावून.
पाय बरं का मामा, खिरे कामी पडले का नाही? डोकं लावला.
नाही, अंदर आली.
अजून एकला इथं मनात द्या लागणार मामा, एक खिरे दे.
4-5 मार.
ते 10-12 देऊन दे.
खालतून घे, खालतून. नाही, बरोबर आहे. थोडी तिकडे घे.
केमिकल जास्त लागत नाही मामा.
बरोबर आहे. हो.
मार तू खिरे, हो, खिरे मार.
हो.
हदूड घे तो.
हातोडी?
पाय शिकला का नाही तू माझ्यासोबत राहू राहू कसा दिमाग चालते का?
हो हो.
म्हणून कधी कधी माझ्या दिमाग नाही झाला तर मी तुझ्या सोबत ठेवतो, मग डबल दिमाग होते माझ्या.
डबल सिम ऍक्टिव्हेट.
तू माझ्यासोबतच राहू राहू
हो.
ठीक आहे बस.
टाइम आहे ना, लो बहुत टाइम है अभी.
तो गेट केव्हा सुरू
हा लेबर आहे, मी लेबर असो या नसो, माय गेट माझ्यासाठी कवाय खुलं राहते.
लेबर आहे त्या घरी,
हा
त्याच्या घरी नाही, मालकाच्या घरी आहे.
लेबर लेबर
हो, लेबर आहे.
घरी बाबा विचार मगाशी दिसते पक्की दुकान.
बसलं त्याला कोणी खीर येतं त्या
कोणाला कैल्याले? नाही नाही नाही, तेच लाव.
त्याले. तर मित्रांनो, ह्या आम्ही बनवलेला किल्ला, याला आम्ही लाइटिंग वगैरे लावली. याचं एकदम फायनल काम झालेलं आहे. नंतर आता उद्या आहे शिवजयंती, नंतर आम्ही तिथे नेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, ही आहे आमची सगळी कलाकार मंडळी. हो, राकेश सलाम, गौरव मेश्राम, कैलास तोडसाम, वैष्णव सलाम, सारंग तलांडे, सूरज मडावी आणि मी आकाश सलाम. तर ह्या किल्ला तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, आज आहे शिवजयंती आणि हा आहे आमच्या गावचा सर्वात मोठा चौक नंदनगरी आणि इथूनच रॅली निघणार आहे.
हॅलो. हा मित्र हो, महाराजाचा जन्म आणि मृत्यू यांच्यात अवघ्या 50 वर्षाच्या कारकिर्दीत महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि आजही ते बलिदान आपल्यासाठी एक प्रेरणा आहे. मा जिजाऊच्या शिकवणीने आणि महाराजांना घडवलं. तीच शिकवण आपल्या लहान थोरामध्ये पसरावी हीच आमची इच्छा आहे आणि त्याचसाठी हा शिवजयंतीचा कार्यक्रम असतो. महाराज जरी जिवंत नसले तरी त्यांचे विचार आपल्या मनामध्ये जिवंत असावे हीच आमची इच्छा आहे.
प्रतिमेचं पूजन आटपलं आहे. आले किती गेले किती, उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवरायांचा दरारा. छत्रपती shivaji maharaj की जय. जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी,
मातीचं काय करू?
सापडली कुणाच्या हात घरची हो का?
चल.
सारंग भाऊ सोबत तिथं घेऊन ये.
हो हो, काढायला लागेल.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, हर हर
ते लाईन तोडायला लागते आपल्याला.
हर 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 हर.
सांगितलं पण 7 वाजले.
सर्वांनी लाईनीमध्ये चालावं. रॅलीनंतर इथे शिवचरित्रकार गौरव महाराज यांचं व्याख्यान होणार आहे.
काढून घ्या. तर मित्रांनो, हा आहे आम्ही बनवलेला सेटअप आणि आता मान्यवरांच्या हाताने पूजा होऊन पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
इकडं दोघी
चालूच आहे.
जीजी वाला डाली बोलाव.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी! जय भवानी!
आमचा शिवाजी जोरदार आहे. आमचा शिवाजी सांगतो म्हणा.
shivaji maharaj की जय! जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी! हर हर महादेव! हर हर महादेव! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय!
भारत रत्न बाबासाहेब आंबेडकर की
जय!
बापूराव शर्मा की जय!
जय!
ये सारंग के लिए.
ठीक आहे, आका येतो बघ.
जाऊ नका, जेवण कुठं थोड्या वेळात. इकडून तिकडे आण, तिकडे आण. बोलवा.
कोण? सर्वांना झालं?
आकाश.
हा? हो, ग्रुपमध्ये हो. झालं? संदीप मामा तुझ्या.
संकेत का पाहिजे?
पाणीवाले.
<laughs> का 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 लक्ष्मण आपला भाऊ
सोबतीला.
स्पेशल त्याला भांडे घासण्यासाठी आणलं आम्ही, कारण त्याला भांडे घासायची खूप प्रॅक्टिस आहे,
अनुभव हा, इकडे दाखव.
अनुभव.
हा खिचो खिचो.
पहा.
आम्ही भांडे घासणार आहोत. कोणाची असेल तर घेऊन यावे.
हा हा.
टाकू का पाणी? थांब थांब, पाहिजे आकाश भाऊला.
पुन्हा हे इकडं इकडं ते खतरनाक अनुभवी माणूस आहे हा, चमचे वाटे घासण्यामध्ये
चमकवले
बिलकुल बिलकुल चमकवले राज्यामध्ये,
इकडे इकडे पाहा ना म्हणा.
खतरनाक. ह्या कैलास भाऊ तो एकदम अनुभवी गंज घासण्यामध्ये
तो आचार्य शाळेतला म्हणा.
ना, पुन्हा आचार्य आहे शाळेतला.
विचाप्राशी.
तर मित्रांनो, व्हिडिओ इथून करतो आता आम्ही खतम. व्हिडिओ जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला तर विसरूच नका. तर ठीक आहे, आमचा सेटअप कसा वाटला हे सांगायला विसरू नका. चला ठीक आहे.